या महाराष्ट्रातल्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, मुंबई महापालिका, मुंबई महापालिका जिंकायची आहे म्हणून त्यांना माहित आहे. आता मुंबईतले किती नगरसेवक आले आपल्याकडे सिटिंग? हा नाही, जवळपास पंचेचाळीस अठ्ठेचाळीस नगरसेवक उबाठाचे आणि काँग्रेस आणि अपक्ष इतर मिळून साठ पासष्ट नगरसेवक मुंबईतले सिटिंग शिवसेनेमध्ये आलेली आहेत. कशी सत्ता येणार तुमची आता? आणखी वीस पंचवीस आहेत. त्यामुळे जसा राक्षसाचा जीव पोपटात असतोतसा त्यांचा जीव मुंबईच्या महापालिकेच्या तिजोरीत आहे.